Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
27 मे 2025 रोजी डोमगाव, तालुका परांडा येथे सीना कोळेगाव धरण परिसरात आपत्ती व्यवस्थापन पथकाची रंगीत तालीम यशस्वीरित्या पार पडली. या तालिमेचे आयोजन कीर्ती किरण पुजार, जिल्हाधिकारी धाराशिव आणि रितू खोकर, पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मैनक घोष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वैशाली तेलोरे, उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, तहसीलदार निलेश काकडे, जयवंत काकडे, पोलीस निरीक्षक दिलीप कुमार परेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ खरड, ठाणे आंबी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण शिरसाट, पोलीस ठाणे परांडा, जिल्हा संधारण अधिकारी पी. के. महामुनी, नानासाहेब लांडगे, सहाय्यक अभियंता RB. Mane, doctor Satse यांची उपस्थिती होती. तालमी दरम्यान आपत्ती काळात आवश्यक असलेल्या समन्वय, बचाव व प्रतिसाद उपाययोजनांची प्रत्यक्ष प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या उपक्रमात पोलीस विभाग, महसूल यंत्रणा, कृषी विभाग, ग्रामसेवक, तलाठी, मंडल अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवला.